नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी वेदांगीच्या रूममध्ये येते आणि म्हणते की अगं वेदांगी, तू कुठे होतीस? तुला मी शोधत होते तिथे आणि तू निघून का आलीस? तेव्हा वेदांगी समोर येते आणि तिच्यासमोर सुरा धरून म्हणते की काय चाललंय काय तुझं हे? तू मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करत आहेस का? तू माझ्याशी खोटं बोलतेस, फसवतेस मला, तू गंडवतेस, स्वतःच आकाशबरोबर डेट करून मोकळी झालीस आणि मला सांगितलंस की नऊ वाजता पोहोच म्हणून. तेव्हा लगेच भूमी म्हणते की अगं काय बोलतेस काय तू हे? मी आकाशची आणि तुझीच डेट प्लॅन केली होती, मी तिथे का जाईन? अगं मला तिथून वेटरचा फोन आला. तेव्हा लगेच वेदांगी म्हणते की नाही, खोटं खोटं बोलतेस तू, साफ खोटारडी आहेस तू, तुला आकाशबरोबर राहायचं असतं म्हणून तू हे सगळं करतेस बरोबर ना? उगीचच मला म्हणतेस की डेटवर जा आणि आकाशबरोबर डेट करून मोकळी होतेस आणि आकाश आणि माझ्यामध्ये येतेस तू. प्रत्येक वेळेला मी बघितलंय ना तुला, मला वाटतंय की तू हे सगळं ना मुद्दाम करतेस मला त्रास देण्यासाठी आणि एके ठिकाणी तर दाखवतेस की तुला आमच्या नात्याची खूप काळजी आहे, पण दुसऱ्या ठिकाणी तू असं वाईट मनसुबे घेऊन जगतेस. तेव्हा भूमी म्हणते की असं का करेन मी, मी वाईट मनसुबा का ठेवेन डोक्यामध्ये? खरंच सांगते मी तुला, अगं मला तिथून फोन आला वेटरचा म्हणून मी गेले, नाही तू तिथे नव्हतीस, नाहीतर मी गेलेच नसते. तेव्हा लगेच ती म्हणायला लागते की नाही, खोटं बोलतेस तू, तू हे सगळं मुद्दाम करतेस हो ना, मुद्दामच आकाशला स्वतःबरोबर ठेवतेस आणि तुला माझ्याही गुड बुक्समध्ये राहायचं आहे, आकाशची मैत्रीही सोडायची नाही आहे तुला आणि माझ्याही गुड बुक्समध्ये तू मला फसवतेस हो ना, पण तू हे सगळं मला करतेस त्याचा मला त्रास होतोय. तेव्हा भूमी म्हणते की नाही प्लीज असं का नको समजूस, मी खरं खरं सांगतेय, अगं मी असं काहीही करत नाही आहे, मी असं का करू, तुमच्या दोघांच्या नात्यात मी का येऊ? तेव्हा ते म्हणते की तू मुद्दामच केलंस, त्या दिवशी पण तू रिंग घातलीस आणि आज तू असं केलंस, यावरून तू सिद्ध करतेस की तू आमच्या नात्याच्या मध्ये येतेस. तेव्हा भूमी म्हणते की अगं ती रिंग त्या दिवशी मी नाही घातली, ती आकाशने. तेव्हा ती म्हणते की एक्झॅक्टली आकाशने तुझ्याच बोटात ती रिंग का घातली आणि मुळात तू आकाशबरोबर गेलीसच का? जर रिंग माझ्या साखरपुड्याची सिलेक्ट करायची होती तर मग मला जायला हवं होतं ना, तू आकाशला सांगायला हवं होतंस की वेदांगीला सोबत घेऊन जा, मला तिथे का घेऊन नाही गेला तो, तू का गेलीस तिकडे? राहू दे, मला जगायचंच नाही आहे, अरे असं असण्यापेक्षा मी मेलेलेच बरे, अशा नात्यामध्ये मला राहायचंच नाही, मला खूप त्रास होतोय. आता भूमी तिचा हात धरते, सुरा मागे फेकून देते आणि म्हणते की अगं काय करतेस काय तू, तुझ्या जीवाचं बरं वाईट का करतेस, मी शपथ घेऊन सांगते माझ्या आईची. तेव्हा ती म्हणते की आईची शपथ खोटी घेऊ शकतेस तू ना, तू खूप खोटारडी आहेस. ती म्हणते की हवं तर मी आकाशची शपथ घेते, माझ्या मनात तसं काहीही नाही अगं. तेव्हा ती म्हणते की पुन्हा पुन्हा तू माझ्या आकाशची खोटी शपथ घेतलीस, खरंच मला खूप राग येतो या सगळ्याचा, तू आमच्यामध्ये येत आहेस, तू का मध्ये मध्ये येत आहेस, तुला माहिती आहे ना इथे प्रॉब्लेम होत आहेत तुझ्यामुळे, सगळ्यांना त्रास होतोय तुझा, तर मग तू इथून निघून जा ना, आमच्या नात्याच्या मध्ये तू येतेस आणि सगळा प्रॉब्लेम होतोय. आकाशचं आणि माझं प्रेम तुझ्यामध्ये येण्यामुळे खूप प्रॉब्लेममध्ये आहे, उद्या काहीही होऊ शकतं, मला आमच्या नात्याची काळजी वाटते, तू हे सगळं करतेस ते मुद्दाम करतेस असं वाटतंय मला.
आणि मला या नात्यामध्ये आमच्या तिसरं कोणीही नको आहे, म्हणूनच प्लीज तू इथून निघून जा. या सगळ्यामुळे खूप त्रास होतोय. आणि हो, तुझ्या लक्षात येत आहे का, एकदा मी तुला प्रॉमिस मागितलं होतं, जेव्हा मी तुझा जीव वाचवला होता तेव्हा तू मला प्रॉमिस पण दिलंस की तुला जे हवं आहे ते एक दिवस जर तुझ्यासाठी करण्याची संधी मिळाली तर नक्कीच करशील. मग आता असं समज की मी आता तुला मागते की तू हे घर सोडून आणि आकाशच्या आयुष्यातून कायमची निघून जा. आणि तेव्हा मी तुला सांगितलंही होतं की जेव्हा वेळ येईल तेव्हा मागे पलटून बघायचं नाही, माझं प्रॉमिस पूर्ण करायचं. लक्षात आहे ना तुझ्या की तू विसरली आहेस आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तू सगळं लक्षात ठेवतेस. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे भूमी म्हणते की नाही, मी विसरले नाही आहे, माझे सगळं काही लक्षात आहे आणि मला माहिती आहे की तू मला प्रॉमिस मागितलं होतंस. तेव्हा मग भूमीला ती म्हणते की दे मग मला प्रॉमिस दे, हे घर आणि ही नोकरी कायमची सोडून जाशील, आकाशच्या आणि माझ्या आयुष्यात तू पुन्हा कधीही येणार नाहीस, प्रॉमिस कर. तेव्हा भूमी तिच्या हातात हात देऊन प्रॉमिस करून म्हणते की हो प्रॉमिस, मी पुन्हा कधीही तुझ्या आणि आकाशच्या आयुष्यात येणार नाही, मी हे घर सोडून निघून जाईन आणि ही नोकरीही, असं म्हणून ती निघून जाते. आणि ती निघून गेल्यावर वेदांगी खूपच खुश होते आणि ती हसायला लागते. फायनली तिच्या मनात जे असतं ते तिने मिळवलेलं असतं. आणि नंतर मग आता भूमी ही आकाशच्या रूममध्ये जाते आणि तिला सगळं काही आठवत असतं आणि तिने दिलेलं प्रॉमिस तिच्या लक्षात येतं. बाजूलाच असलेला टुटू ती बघते आणि टुटूबरोबरच्या आठवणी तिला आठवतात. जेव्हा आकाश रुसलेला असतो तेव्हा टुटूच्याच मदतीने फ्रेंडशिप करून भूमीने आकाशला मनवलेलं असतं. म्हणूनच भूमी त्याच्या बेडवर बसते आणि टुटूला जवळ घेऊन ती रडत असते. ती म्हणते की टुटू मला माफ कर आणि आकाश तूही मला माफ कर, मी तुम्हाला सोडून निघून जात आहे. त्याच वेळेला मग आता आकाशला तिने रूममध्ये लावलेला आईचा फोटो, त्याचनंतर हनुमंताच्या म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी बाबांना पायावर उभा केलेला दिवस, हे सगळं आठवतं. आणि बाबा म्हणालेले असतात त्या हनुमंताची कृपा आणि आकाशरावांचे प्रयत्न यामुळे मी उभा राहिलो, हे सगळं आठवतं. नंतर मग आकाशबरोबर केलेला डान्स, त्याचप्रमाणे लहान मुलांसारखं आकाशबरोबर खाल्लेली चिंचा बोरं, हे सगळं भूमीला आठवतं. नंतर आकाशने भूमीला भरवलेला केक आणि त्यांच्या सगळ्या अशा प्रेमळ आठवणी भूमीला आठवतात. आणि त्याचनंतर या सगळ्यामुळे भूमीला खूपच त्रास व्हायला लागतो. नंतर वेदांगी ही डिनर डेट प्लॅन करूनही सगळा प्रयत्न फसल्याने भूमीला त्रास झालेला असतो आणि वेदांगीने हातात रिंग पाहून भूमीला झालेला सगळा त्रास हे सगळं तिला आठवतं आणि ती म्हणते की बस झालंय, आता हे सगळं मला नकोय. त्यानंतर आकाशचे प्रेम आठवल्यानंतर तिला वेदांगी आणि आकाशचे क्षण आठवतात. तिच्या लक्षात येतं की ती त्या दोघांच्या प्रेमाच्या आड येत आहे आणि वेदांगीने सांगितलंय की काही झालं तरी माझ्या आकाशच्या बरोबर आता राहायचं नाही, इथून निघून जायचं दूर, हे सगळं तिला आता आठवतं आणि ती तुटूला तिथेच जवळ ठेवते आणि नंतर तिथून मग बाहेर निघून जाते. त्यानंतर आता इथे आकाशला जाणवतं की भूमी ही त्याच्यापासून खूप लांब चाललेली आहे. आकाश भूमीला म्हणवतो की नको प्लीज भूमी, तू मला सोडून, माझं मैत्री सोडून, प्रेम सोडून नको जाऊस. तरी भूमी म्हणते की नाही, मला जावंच लागेल आकाश, मी जात आहे तुझ्यापासून कायमची दूर, तुझ्यापासून कायमची लांब जात आहे, असं म्हणून आकाश तिकडून निघून चाललेला असतो. हे सगळं आता आकाशला आठवतं आणि तो पटकन दचकून उठून बसतो आणि म्हणतो की हे स्वप्न मला असं का पडलं असेल, आणि असं विचित्र स्वप्न पडण्यामागचं नेमकं काय कारण असेल असा विचार आकाश करत असतो. तितक्यात मानसी येते आणि म्हणते की भाऊजी हे बघा चिठ्ठी. तेव्हा आकाश म्हणतो की काय झालंय मानसी, ही कसली चिठ्ठी आहे? ती म्हणते की भाऊजी ही भूमिताईने तिच्या रूममध्ये ठेवली होती, मी वाचली, तुम्ही एकदा वाचून घ्या. तेव्हा आकाश वाचतो, त्याच्यात लिहिलेलं असतं की आकाश, मी हे घर आणि नोकरी सोडून कायमची निघून जात आहे आणि माझ्यामुळे खरं तर वेदांगी आणि तुझ्या नात्यामध्ये खूप प्रॉब्लेम होत आहेत आणि तुझ्या नात्यामध्ये आणखी काही त्रास व्हायला नको याच्यासाठीच मी हे घर सोडून निघून जात आहे. मला माहिती आहे मी कोणालाही सांगितलं नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही मला माफ करा, पण जर मी तुला सांगून गेले तर तू मला जाऊ देणार नाहीस आणि प्रयत्न करशील थांबवण्यासाठी, मग मी तुला नकार देऊ शकणार नाही, म्हणूनच मी न सांगता जात आहे आणि माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर I am very sorry, माफ करा, असं म्हणून ती निघून गेलेली असते. आता आकाश म्हणतो की हे काय झालंय, भूमी असं अचानक घर सोडून कशी निघून गेली, तिच्या मनामध्ये हा असा अचानक विचार कसा काय आला? मानसी म्हणते की हो ना, मला पण कळलं नाही ताई असा विचार का करायला लागली, खरं तर ती माझ्यासोबतच होती, मला कळलंच नाही ती नेमकं काय असा विचार करते ते, माझ्याशीही ती काहीच न बोलता निघून गेली आहे. तेव्हा आता आकाश हा कोणाला तरी फोन लावतो. नंतर इथे बाबा पैसे मोजत असतात आणि मोजल्यानंतर जेमतेम पंधराशे रुपये असतात. तेव्हा बाबांना प्रशांत म्हणतो की बाबा आता बाकीचं कसं करायचं, सगळा घरखर्च भागवून आता एवढेच पैसे आपल्याकडे राहिले आहेत. भूमी दरवाजावर असते आणि ती बॅग घेऊन हे सगळं ऐकत असते. बाबा म्हणतात की अरे प्रशांत, आता एवढ्याशा पैशात आकाशला काय द्यायचं आहे आपण, खरंच त्याचे इतकं उपकार आहेत ते जाऊ देत, कर्ज तरी आपल्याला फेडलं पाहिजे. ऐन वेळेला त्याने आपल्यासाठी पैसे उभे केले, पण थोडे थोडके का होईना त्याला पैसे तर दिलेच पाहिजेत ना, आणि घर खर्च झालाय पण बाकी काय करायचं. तेव्हा प्रशांत म्हणतो की बाबा तुम्ही यावेळेला नेमके तुमच्या पायावर उभे आहात म्हणून घर खर्चाचं तरी बघताय, मी एक काम करू का, माझे ट्युशनमधून काही पैसे मिळतात का बघतो, त्याच्यातून जेमतेम दोन हजार असतील. तेव्हा मग बाबा म्हणतात की अरे दोन हजार, मग जेमतेम तीन तीन हजार साडेतीन हजार झाले, सहा लाखाचा खर्च आहे आकाशचा आपल्या डोक्यावर आणि सहा हजार तरी द्यायला नको का, निदान सहा लाखाचा हफ्ता म्हणून महिन्याला सहा हजार तरी दिलेच पाहिजेत ना रे, आणि तीन हजार आणि दोन हजार काय देऊ, तिथे माझ्या मुली नांदत आहेत दोन दोन आणि त्या त्यांच्या सासरी आहेत. आकाश भले काही बोलणार नाही पण तरीही आपल्याला वाईटच वाटतं ना. अरे रस्त्यात मला माणसं दिसतात, ती मला म्हणत असतात की तुम्ही अभिनंदन करतोय की पायावर उभे राहिलात, पण त्या अभिनंदनाच्याच वेळी मला आकाशचं कर्ज डोक्या डोक्यासमोर आणि डोळ्यात येतं. तितक्यात तिथे भूमी येते. भूमीची बॅग पाहून बाबांना आणि प्रशांतला धक्काच बसतो. दोघीजणीही बघत असतात. बाबा विचारतात की काय झालंय भूमी, तू इथे? तेव्हा भूमीला पुन्हा वेदांगीने मागितलेलं प्रॉमिस आठवतं. ती म्हणते की बाबा मी घर सोडून म्हणजेच ते नोकरी सोडून कायमची आलेली आहे. हे ऐकल्यानंतर माधवरावांना धक्काच बसतो, ते खाली बसतात. आता प्रशांतला भूमी पाणी आणायला पाठवते आणि म्हणते की लवकर ये रे प्रशांत. आणि बाबा पाणी देत असताना नकार देतात आणि म्हणतात की भूमी हे काय करून बसलीस तू, तू ती नोकरी सोडून बसलीस. अगं माझ्या आणि प्रशांतपेक्षा तुझा पगार चांगला होता आणि म्हणूनच आम्ही इतकी मोठी झेप घेतली होती ना ऑपरेशनची. मग आता काय, तू त्यांच्याकडे नोकरीला होतीस. अगं जरा तरी विचार करायचास ना बाळा नोकरी सोडताना. असं काय कारण होतं की तू नोकरी सोडलीस? तिथे तुझ्या दोन बहिणी आहेत आणि आकाशचं आपल्यावर सहा लाख रुपये कर्ज आहे आणि मला असं वाटत होतं की तुझ्या या पगारामधून निदान आकाशचं कर्ज तरी आपण बऱ्यापैकी फोड फेडलो असतो, पण तू तुझ्यावर माझी सगळी बेस्त होती गं आणि तू मात्र इतक्या चांगल्या पगाराची नोकरी घालवून बसलीस. कसं करायचं आहे आपण आता? भूमी म्हणते की बाबा काळजी करू नका ना, मी दुसरी नोकरी नक्कीच शोधेन. तेव्हा बाबा म्हणतात की हो गं बाळा, शोधशीलच दुसरी नोकरी, पण इतका चांगला पगार तुला कुठे अजून मिळणार आहे का? अशा पगाराची नोकरी सोडून तू खूप मोठी चूक केलेली आहेस बाळा. खरंच आता काय करायचं आहे? अगं तिथे आपल्या दोन बहिणी आहेत, त्यांना जर कोण काही बोललं तर कसं वाटेल आपल्याला? आणि मेल्याहून मेल्यासारखं होईल गं, शरमेने मान खाली जाईल. मी त्यांच्या घरात मानाने सन्मानाने जाऊ देखील शकत नाही. जर आपण त्यांचे पैसे महिनोमहिनी देत राहिलो असतो तर तिथे जायला काहीच वाटलं नसतं, पण आता तिथे मान खाली पडल्यासारखी झाली आहे मला. काय करू? तू देखील नोकरी सोडून बसलीस आणि माझा पगार म्हणजे अगदी तुटपुंजा. त्याच्यात आपण काय करणार आहोत? घर खर्च भागवणार की त्या आकाशचं लोन फेडणार? बाकी लोक मला बघतात पण मला किती त्रास आहे, किती कर्ज आहे डोक्यावर हे कोणालाही बघत नाही. फक्त समोर लोक चाललेले बघतात म्हणून सगळं झालं असं नाही. आता ही नोकरी तू सोडलीस याचा अर्थ माझं आता सगळंच संपलं म्हणायचं. या सगळ्यामध्ये आता आम्ही कसं करणार आहे मला खरंच कळत नाही आणि मला खूप त्रास होतो या सगळ्याचा. तू ही नोकरी सोडायला नको हवी होतीस. तू अगदी बेजबाबदारपणे का वागलीस? मला या सगळ्याचं खरंच खूप वाईट वाटतंय असं ते म्हणत असतात. नंतर आता आकाश सगळ्यांना चिठ्ठी दाखवतो. वेदांगी मुद्दामच ते चिठ्ठी वाचण्याचं नाटक करू लागते आणि म्हणते की काय याच्यात लिहिलेलं सगळं ती वाचते आणि म्हणते की बापरे, भूमी कसं काय घर सोडून गेली? अरे खरं तर ती या घरातच राहायला हवी होती ना, आणि आपला प्लॅन बॅकफायर झाला असं तू म्हणतोयस. खरंच बॅकफायर झालाय प्लॅन. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो ना भाऊजी, तुम्ही जे ठरवलं त्याच्या अगदी उलटंच घडलं आहे आणि भूमिताई कायमचं घर सोडून गेली. ती प्रेम कुठल्याही क्षणी कन्व्हिन्स करेन असं वाटत होतं, पण मात्र भूमिताई कायमचीच तुमच्या आयुष्यातून निघून गेली. त्याच वेळेला मग आता आकाश येऊन म्हणतो की नाही, असं काहीही होणार नाही, भूमी काही सोडून कोणाला गेलेली नाही. तेव्हा रागिनी आता बघतच असते. ती म्हणते की काय करणार आता, मला खरंच खूप काळजी वाटते भूमीची. ती एकटी कुठे गेली असेल आणि तिने कसला राग डोक्यात घातला असेल. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, भूमी कुठेही जाणार नाही, भूमी ही परत येणार आहे. इनफॅक्ट भूमी परत आलेली आहे असं म्हटल्यावर आकाश मागे वळून बघतो तेव्हा दरवाजावर भूमीच उभी असते आणि तिच्या हातात पुन्हा ती बॅग असते. आणि भूमीला पाहिल्यानंतर बाकी सगळ्यांचाच रागिणीचा आणि वेदांगीचा चेहऱ्यावरचा रंगच उडून गेलेला असतो. मात्र बाकीजणं हे खूप आनंदाने भूमीकडे बघत असतात आणि भूमी आल्यामुळे खुश असतात. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आकाश म्हणत असतो की भूमी, काय झालं? तू मला इथे अर्जंटली असं का बोलावून घेतलंस? तुला बाबांबद्दल काही बोलायचं आहे का? त्याच वेळेला भानुशाली आलेला असतो. भूमी म्हणते की मला सगळ्यांसमोर एक गोष्ट बोलायची आहे, ती म्हणजे भानुशाली सर आहेत ना, त्यांनी मला प्रपोज केलेलं आणि मला त्यांनी उत्तर मागितलं होतं, तर मी भानुशाली सरांबरोबर लग्न करायला तयार आहे हे सगळ्यांसमोर मी कबूल करत आहे. आता भानुशालीशी लग्न करायला भूमी तयार झाल्यावर नेमकं आकाशचं काय होणार आणि हा तो लग्न कसं थांबवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.